नमस्कार मित्रांनो, successful future begins या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. या उभ्या महाराष्ट्राला शाहीर म्हणून प्रचलित असलेले, कथा, कादंबऱ्या या साहित्य प्रकारात अतिशय ताकदीने हाताळणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आपण एक जोरदार प्रेरणादायी भाषण बघणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. तू गुलाम नाहीस, तू गुलाम नाहीस, तू या वास्तव जगाचा निर्माता आहे, हा क्रांतिकारी संदेश देणारे तुकाराम साठे हेच पुढे अण्णाभाऊ साठे म्हणून या महाराष्ट्रात प्रचलित झाले. एका अस्पृश्य उपेक्षित मातंग समाजात जन्म घेऊन त्यांनी या महाराष्ट्राला अमूल्य शिकवण देऊन गेले. मित्रांनो, जे लोकांना मान्य नव्हते ते लोकमान्य झाले. जे लोकांना मान्य नव्हते ते लोकमान्य झाले. ज्यांच्या हाती तलवार आली ते छत्रपती झाले. ज्यांच्या हाती तलवार आली ते छत्रपती झाले. 18 तास वर्गाच्या बाहेर बसून ज्यांनी अभ्यास केला ते विश्वरत्न झाले. 18 तास वर्गाच्या बाहेर बसून ज्यांनी अभ्यास केला ते विश्वरत्न झाले. फक्त या जगात 1.5 दिवसाच्या शाळेत जाऊन आमचे अण्णाभाऊ साहित्यरत्न व लोकशाहीर झाले. साहित्यरत्न व लोकशाहीर झाले. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या पिढीने अण्णाभाऊ साठे यांचा आदर्श पुढे ठेवला तर या राष्ट्राच्या उन्नतीला हातभार लागेल. 1.5 दिवसांच्या शाळेत जाऊन आमच्या अण्णाभाऊ साहित्यरत्न होऊ शकतात, तर आपण 10 12 वर्षांच्या शाळेत जाऊन एक आदर्श व्यक्ती होऊ शकत नाही का? पण आजकालच्या काळात हे आपल्याला दिसत नाही. आपण महापुरुषांचा आदर्श फक्त जयंतीपुरताच मर्यादित ठेवला आहे. अण्णाभाऊ साठे यांनी आपले उभे आयुष्य त्या चिरागनगरच्या झोपडीत घालवले. त्याच झोपडीत त्यांच्या एकापेक्षा एक कलाकृतीला निर्मिती झाली. तसेच ते नेहमी म्हणायचे, आपली वस्ती अस्वच्छ असली तरी आपले मन स्वच्छ असायला हवे. त्यांनी आपले उभे आयुष्य हे दीनदुबळ्यांच्या सोबत घालवले. तसेच त्यांनी त्यांचे प्रखर वास्तव त्यांच्या साहित्यातून मांडले. त्यांनी श्रमिक, कामगार लोकांचे व्यथा आपल्या साहित्यातून त्यांनी प्रखरपणे मांडल्या आहेत. त्यांची फकीरा ही कादंबरी महाराष्ट्रात खूप लोकप्रिय आहे. त्याच्या कथा कादंबऱ्यातील पात्र हे नेहमी शौर्य, त्याग, बलिदान, स्वाभिमान व माणुसकी याने श्रीमंत झालेले आहेत.
तसेच ते नेहमी म्हणायचे, जसे एका क्रांतीमागे एका साहित्याचा मोलाचा वाटा आहे. मग रशिया क्रांती असो, अमेरिका क्रांती असो किंवा भारताचे स्वातंत्र्य असो, असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, ज्यांनी आपल्या लेखणीतून शोषितांचे व्यथा, कथा, कादंबऱ्या असे साहित्य लिहिले, असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कार्यास मी कोटी कोटी नमन करून माझे भाषण मी इथे थांबवतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून.